नमस्कार मित्रांनो, बघा PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजना या लाभार्थ्यांना आता सर्वात मोठी आनंदाची बातमी आली आहे. बघा आता नमो शेतकरी योजना या लाभार्थ्यांना बघा आता पेरणी निमित्तानं आणि PM किसान योजनाला यांनाही पेरणी निमित्तानं बघा आता त्यांचे पैसे टाकण्यास सुरुवात होत आहे. बघा आता नमो शेतकऱ्यांचा सातवा हप्ता म्हणजेच की मे महिन्याचा आणि बघा आता PM किसानचा 20वा हप्ता, या दोन्ही हप्त्याचे वितरण अशा दोन्ही योजनांचे वितरण एकत्र होणार आहेत. तर बघा एकाच दिवशी असे दोन्ही योजनांचे पैसे जमा होण्यात येत आहे. तर बघा आता नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजना या लाभार्थ्यांचे हप्ता किती मिळणार आहे. बघा नमो शेतकरी योजना बघा या लाभार्थ्यांना 3000 रुपये नसून तर 2000 रुपये हप्ता असा मुख्यमंत्र्यांनी सांगितले होतं. तर बघा तसंच लागू आता नमो शेतकरी आणि PMचा असे दोन्ही हप्ते एकत्र मिळणार आता आणि वाढही मिळणार नाही, जसे आता तसेच. बघा असे दोघांचे मिळून किती मिळणार आहात. बघा नमोचे 2000 रुपये आणि PMचे 2000 रुपये असे मिळून एकत्र 4000 रुपये मिळणार आहात. अशा दोन्ही हप्ते आणि दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र अशा योजनांचे एका दिवशी मिळणार आहात. तर बघा लाभार्थ्यांना तुम्हाला आता हे पैसे किती दिवसात मिळणार आहे आणि कोणत्या तारखेला मिळणार आहे. सर्वप्रथम बघा अशा सगळ्या योजनांचे पैसे आता मिळण्यास सुरुवात होत आहे. मुख्यमंत्र्यांनी आता पेरणी निमित्तानं सर्व शेतकऱ्यांना आता पैसे टाकण्याचा असा मोठा निर्णय घेतला आहे. बघा सोशल मीडियावर खबर फैलली आहे. बघा आता सगळ्या योजनांचे पैसे एकत्र जमा करणार. बघा आता लाडकी बहीण योजना या पैसे बहिणींचे आज दुपारीपासून पैसे जमा केले जातात. तर बघा आता नमो शेतकऱ्यांचे पैसे आता किती तारखेला जमा होणार अशा सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातूनच घेणार आहोत. तर बघा सर्वप्रथम आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केला असेल तर तेही करून जा. बघा त्यामुळे आपल्या चॅनलची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी पाहायला आणि तारीख जाणून घ्यायसाठी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की.